हाय, हॅलो, नमस्ते. तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे Payalrecipesमध्ये. तर आज आपण मस्त अशी संक्रांती स्पेशल तिळगुळाची वडी बनवणार आहोत. तर चला तर ती वडी कशी बनवायची पटकन आपण बघूया. तर बघा, अशा प्रकारे आपण मस्त अशी तिळगुळाची मौसूद अशी वडी तयार करणार आहे. बघा, मी एक वडी तुम्हाला तोडून दाखवते, किती छान आणि मस्त मौसूद झालेली आहे. चला तर मग ही वडी कशी बनवायची आपण पटकन सुरुवात करूया. तर इथे आपल्याला मस्त अशी वडी बनवण्यासाठी एक वाटी तीळ घ्यायची आहे. शक्यतोवर बिना पॉलिशची जी तीळ असते ती वापरा, त्याची जी चव आहे ती अगदी मस्त लागते. इथे मी 30 तीळ वापरलेली आहे. एक वाटी तीळ घेतलेली आहे. हिला आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, खूप हिला काळी करायची नाहीये. आजची जी आपली recipe आहे makarsankranti special तिळाची वडी, ती अगदी मस्त आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तर तुम्हाला कळेलच. जे नवीन शिकणारे आहेत त्यांना तर अगदी सोयीस्कर ही वडीची recipe आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघाल ही recipe. या recipe साठी आपल्याला पाक वगैरे काहीच तयार करायचा नाहीये. इथे तीळ जी आहे ही हलकीशी भाजून झालेली आहे, छान ही गरम झालेली आहे. यापेक्षा जास्त आपल्याला हिला भाजायचं नाहीये, नाहीतर ही काळी होते. आता आपण तीळ काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. इथे जी आपली भाजलेली तीळ आहे ही छान अशी थंड झालेली आहे. आता हिला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि खूप अशी बारीक करायची नाहीये, अगदी जाड बारीक अशी करून घ्यायची आहे, चालू बंद चालू बंद करून मिक्सरला. तर आता हे आपण करून घेऊया. तर हे बघा, इथे तीळ जी आहे ही जाड बारीक अशी मी वाटून घेतलेली आहे. अशीच आपल्याला करायची आहे, खूप याची पावडर आपल्याला करायची नाहीये. आता यामध्येच आपल्याला जो आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. एक वेळेस पुन्हा आपण याला बारीक करून घेऊया. तर बघा, इथे तीळ आणि गूळ छान असा मिक्स करून झालेला आहे. आता सुद्धा तीळ आपल्याला यामध्ये दिसते आहे, खूप बारीक झालेली नाहीये. असंच आपल्याला हे करायचं आहे. आता पुढे काय करायचं आहे ते आपण बघूया. इथे आता आपल्याला पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. यापेक्षा जास्त तूप आपल्याला इथे लागणार नाहीये. इथे आता साजूक तुपामध्ये आपल्याला जे मिश्रण आपण तीळ आणि गुळाचं तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. त्याआधी आपल्याला एक तयारी करायची आहे.
इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. हिला आपल्याला तुपाने छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे, कारण यापुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला पटकन करायची आहे. बिना पाकाची आपण इथे तीळ बनवतोय, त्यासाठी ही प्रोसेस आपल्याला करणे खूप गरजेची आहे. तर इथे मी हे ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. हे जे मिश्रण आहे हे आपण पॅनमध्ये ओतून घेऊ. गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती हा जो गूळ आहे हा छान असा वितळेपर्यंत आपल्याला याला मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी साधी सरळ सोपी recipe आहे, तुम्हाला देखील आवडेल. आणि आवडली आजची recipe तर लाईक करा, फॅमिली आणि फ्रेंडसोबत शेअर करा, म्हणजे या संक्रांतीला ते सुद्धा ही recipe घरी बनवू शकतील. आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता गूळ आपला बऱ्यापैकी वितळलेला आहे. हे जे मिश्रण आहे हे छान असं एकजीव होत आहे, तुम्ही बघू शकता. असंच आपल्याला हे करायचं आहे. तर बघा हे मिश्रण असं आपल्याला करायचं आहे. जवळपास 5 मिनिटं झालेली आहेत. आपण याला लो फ्लेमवरती छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता जास्त वेळ आपल्याला यामध्ये इथे घालवायचा नाहीये, गॅस बंद करायचा आहे. आणि जी तुपाने ग्रीस केलेली प्लेट आहे त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ओतायचं आहे आणि हे छान आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर का अशा छान छान माझ्या संक्रांती स्पेशल रेसिपीज बघायच्या असतील तर मी आय बटनवर देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. म्हणजे या संक्रांतीला वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्ही घरी बनवू शकता. तर बघा इथे मी हे छान असं सेट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला जवळपास 20 ते 25 मिनटं याला असंच राहू द्यायचं आहे, म्हणजे हे छान असं सेट होईल. नंतर आपण याच्या वड्या तयार करून घेऊया. इथे जवळपास 20 मिनटं झालेली आहेत. आपण आता ही जी वडी आहे ही कट करून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला सुरीला प्रेस करून घ्यायचं आहे. ह्या ज्या वड्या आहेत ह्या तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडत असतील त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. इथे मी नॉर्मल चौकोनी शेपमध्ये बनवते आहे.
बघा, अगदी मस्त इथे आपली तिळाची जी वडी आहे ही झालेली आहे, तुम्ही बघू शकता. असेच आपण सर्व वड्या ज्या आहेत या कट करून घेऊया. फक्त कट करताना एक लक्षात ठेवायचं, अशा प्रकारे आपल्याला वडीला प्रेस करायचं आहे. अशी सुरी आपल्याला करायची नाहीये, नाहीतर वड्या तुटू शकतात. बघा, असं वाटतंय आत्ताच वडी खायला घ्यावी, मस्त झालेली आहे. वाव, तर बघा इथे आपली मस्त अशी संक्रांती स्पेशल तिळगुळाची जी वडी आहे ही खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बिना पाकाची आपण हिला बनवलेली आहे आणि अगदी मौसूद झालेली आहे. तर ह्या वडीला तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा. आपण भेटूया अशाच एका छानशा recipe सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.